विजापूर नाका पोलीस ठाणे डी बी पथकाची कामगिरी, चार मोटारसायकल व एक मोबाईल जप्त. विजापूर नाका पोलीस ठाण्याकडील दाखल मोबाईल चोरीच्या गुन्ह्यात बारा फेब्रुवारी रोजी होटगी रस्त्यावरील मुलतानी बेकरीजवळून आसिफ मुख्तार खान, वय बत्तीस वर्ष, कायम राहणार गिलबटील रोड, पाटकरवाडीजवळ, अंधेरी वेस्ट, मुंबई, सध्या राहणार साईनाथ नगर भाग दोन, मजरेवाडी, सोलापूर यास ताब्यात घेऊन त्याची चौकशी करता त्याने किल्लेदार मंगल कार्यालयापासून मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातील वाहनाची चौकशी केली असता ती त्याने सांताक्रूझ पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी केली असल्याची माहिती दिली. त्याच्या ताब्यातून साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सतरा फेब्रुवारी रोजी विजापूर नाका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाने सोरेगाव येथे विधी संघर्ष बालकाकडे घेऊन विजापूर नाका पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यातील चोरीस गेलेली पल्सर दोनशे वीस मोटार सायकल त्याच्या ताब्यात मिळून आली. त्याच्याकडे पालकासमक्ष अधिक चौकशी करता त्याने त्याच्या साथीदाराच्या मदतीने जानेवारी महिन्यात विजापूर रोड परिसरातील दोन आणि सलगरवस्ती पोलीस ठाण्याच्या हद्दीतील बेलाटी येथून एक मोटारसायकल चोरल्याची कबुली दिली. त्याच्या ताब्यातून तीन गुन्ह्यातील तीन मोटारसायकली असा एक लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पवार, उमाकांत शिंदे, सोलापूर गुन्हे व गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक Mukesh Gaikwad, police head constable Sachin Har, police Naik Ganesh Shirke, Hussain Shaikh, police constable Santosh Mane, Shrinivas Bolli, Amrut Survase, Saddam Abadiraje, Rahul Survase, Swapnil Jadhav Korsegaon यांनी पार पडली.